नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांचं लक्ष पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 2000 कधी मिळणार याकडे लागलं आहे. गेल्या काही दिवसांपासून 18 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होतील अशा चर्चा होत्या. मात्र आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये जमा झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना 20व्या हप्त्यासंदर्भात आणखी वाट पाहावी लागेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षात 6000 रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्त्यांचे 2000 याप्रमाणे पैसे देण्यात आले आहे. आता पीएम किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची रक्कम कधी मिळते याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी देण्यात आले होते. ही रक्कम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बिहारमधील एका कार्यक्रमातून वितरित करण्यात आली होती. त्यापूर्वीच्या 18व्या हप्त्याची रक्कम महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात कार्यक्रम आयोजित करून देण्यात आली होती. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण साधारणपणे 4 महिन्यांच्या कालावधीनंतर केलं जातं. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची रक्कम 24 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं होतं. त्याला आता 4 महिने पूर्ण झाले आहे. आता शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याचे 2000 रुपये कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारनं फेब्रुवारी 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. आता खरीप हंगामाच्या निमित्तानं 20व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची रक्कम मिळावी म्हणून योजनेतील पात्र शेतकऱ्यांना देखील काही गोष्टींची पूर्तता करावी लागेल. त्या गोष्टींची पूर्तता केल्यास शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची रक्कम मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. बँक खातं आधार लिंक असावं. बँक खात्याच्या माहितीची पडताळणी केलेली असावी. शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे.